महाबळेश्वर तालुक्यातील आंबेनळी घाटामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा कायमस्वरूपी वावर दिसून येत आहे. काल रात्री अकराच्या सुमारास या घाटातून बिबट्या प्रवास करताना वाहन चालकांना आढळून आला. हा बिबट्या कधी रस्त्यावर चालताना तर कधी पुलाच्या कठड्यावर बसलेला दिसतो, ज्यामुळे प्रवास करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या दृश्यांचे छायाचित्रे व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात नागरिक एकमेकांना सावधगिरीचा संदेश देताना दिसत आहेत. आंबेनळी घाट हा महाबळेश्वरकडे जात असलेल्या मुख्य मार्गावर स्थित आहे आणि येथे बिबट्याचा वावर सतत सुरू असल्याने वाहन चालक व स्थानिक नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. बिबट्या रस्त्यावर चालताना किंवा पुलावर बसलेला दिसल्यामुळे तेथील प्रवास करणाऱ्यांना अचानक धक्का बसतो आणि ते आपल्या सुरक्षिततेसाठी अधिक सावध होतात. नागरिकांकडून वनविभागाला बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. बिबट्याच्या वावरामुळे येथील पर्यावरणीय समतोल आणि मानवी प्राणी संघर्षाची समस्या गंभीर होत आहे. वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी तत्काळ वनविभागाने आवश्यक पावले उचलावीत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.